शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे कल्याण पूर्व तिसाई मंदिर येथे आयोजन. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन कल्याण पूर्व तिसाई मंदिर व आशेळे गाव जिल्हा परिषद शाळा येथे आयोजित करण्यात आले आहे. यात सामान्य नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळावा या हेतूने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मार्फत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक दाखला, उत्पन्नाचा दाखला, आयुष्यमान भारत योजना, आभा हेल्थ कार्ड, पंतप्रधान आवास योजना, दिव्यांग योजना, बालकल्याण योजना असे अनेक प्रकारच्या योजना नागरिकांसाठी या शिबिरामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी बहुसंख्येने नागरिकांनी योजनांचा लाभ घेतला. या शिबिराला प्रमुख उपस्थिती कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड यांची होती. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी महेश गायकवाड यांनी नागरिकांना भेट देऊन संबोधित केलं. महापालिकेचे सहआयुक्त धनंजय थोरात, मुख्यमंत्री मदत पक्ष योजनेचे पदाधिकारी पवन गोसावी व समस्त पालिकेचे कर्मचारी व शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नियोजनाखाली केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना आणि महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या योजना आहेत त्यांचा लाभ घरा शासन आपल्या दारी म्हणजे आम्ही घराघरापर्यंत पॅम्पलेटच्या माध्यमातून असो आणि जे जे चौकामधून रहदारी असेल तिथे थांबून लोकांना आम्ही या योजनांच्या माहिती दिल्या. त्यामुळे आज मोठ्या संख्येने या ठिकाणी जे जे शासनाच्या योजनाच्या माध्यमातून वंचित आहेत त्यांना आज न्याय देण्याचं काम आमच्या माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. या फक्त प कागदावरतीच पाहायला मिळायच्या, पण आज या परिसरामध्ये, या कल्याण विभागामध्ये माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शासनाचा लाभ मिळणार आहे आणि जे जे लाभार्थी आहे त्यांचा मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांची यांची टीम आहे, पवन गोसावी गोसावी यांची टीम आहे, जे जे वंचित असतील त्यांचंसुद्धा फॉलोअप घेणार आहे, जेणेकरून एकही लाभार्थी रिकामा राहता कामा नये अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो, त्यांना विनंती करतो की आपण तिसगाव या ठिकाणी जरीमरी मंदिराच्या इथे या आणि आपल्या शासनाच्या योजनाच्या माध्यमातून आपले जे आपण लाभार्थी आहात, प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या शासनाच्या योजनेचा लाभार्थी आहे. इथे आल्यानंतर आपल्याला अनेक शेकडो या ठिकाणी शासनाच्या योजना दिसतील. त्याचप्रमाणे दैनंदिन जीवनामध्ये ज्या ज्या काही घरगुती अडचणी आहेत त्यासुद्धा या ठिकाणी आपल्या दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.